ओ आप्पा, आपण फक्त जागू शकतो.
याच्यात राहिलं ना. परभणी जिल्ह्यामध्ये पुन्हा एकदा काल रात्रीपासून मुसळधार पाऊस पडत आहे. काल रात्री एक वाजता सुरू झालेला पाऊस अद्यापही थांबलेला नाही आणि त्यामुळेच परभणी जिल्ह्यातील नद्यांना पुन्हा एकदा पूर आलेला आहे. केवळ नद्यांनाच नाही तर ओढ्या नाल्यांना देखील पूर आलेला आहे आणि त्यामुळे परभणी जिल्ह्यातील बहुतांश राज्य महामार्ग बंद आहेत. आपण सध्या परभणीच्या पूर्णा नांदेड या राज्य महामार्गावर आहोत. या चुडावा या गावाजवळ असलेल्या ओढ्याला एवढा पूर आलेला आहे की हा राज्य महामार्ग बंद झालेला आहे. त्याचप्रमाणे परभणी या जिल्ह्यातील गंगाखेड राणीसावरगाव असेल, गंगाखेड पालम असेल, हे दोन्ही महामार्ग बंद आहेत, कारण पाणी रस रोडवरून वाहत आहे. परभणी जिल्ह्यात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडत असल्यामुळे परभणी जिल्ह्यातील शेती पिकाचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. सरासरी पर्जन्यमानाच्या यावर्षी परभणी जिल्ह्यामध्ये एकशे दहा टक्के पाऊस आतापर्यंत झालेला आहे. त्यामुळे खरीपाच्या पिकाचं प्रचंड नुकसान परभणी जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं झालेलं आहे. परभणी जिल्ह्यामध्ये खरीपामध्ये सध्या जे आहे ते कापूस असेल, सोयाबीन असेल, मूग, उडीद ही सर्वच्या सर्व पिकं पाण्याखाली गेलेली आहेत आणि त्यामुळे खरीपाच्या पिकाचं नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे. राज्य सरकारकडून आतापर्यंत फक्त एकशे अठ्ठावीस कोटीची मदत जाहीर करण्यात आलेली आहे, परंतु आता शेतकऱ्यांमध्ये त्याविषयी प्रचंड आक्रोश आहे, कारण एकरी पन्नास हजार रुपये खर्च झालेला असताना केवळ हेक्टरी साडेआठ हजार रुपयाची मदत कशी पुरणार अशीच शेतकऱ्यांमधून आता भावना व्यक्त होत आहे. तर दुसरीकडे मात्र केवळ नुकसानच झालं नाही शेतीचं, तर या नदीला मोठ्या प्रमाणावर पूर आल्यामुळे, गोदावरी नदीला पूर आल्यामुळे जे आहे ते प्रचंड गावांमध्ये पाणी गेलेलं आहे, घरांमध्ये पाणी गेलेलं आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणावर जे आहे ते स्थलांतरित करण्यात आलेलं आहे. जवळपास तेरा गावातील साडेबाराशे लोकांना बाहेर काढण्यात आलेलं आहे आणि त्यांना सुरक्षित स्थळी हलवण्यात आलेलं आहे. आणि असा जर पाऊस आणखीन पुढील तीन दिवस चालत राहिला तर मात्र परभणी जिल्ह्यावर आणखीन एकदा मोठं संकट येऊ शकतं, कारण आणखीन काही गावामध्ये मोठ्या प्रमाणावर जे आहे ते पाणी घुसण्याची शक्यता निर्माण झाली आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये आता शेतकऱ्यांना फक्त आता केवळ मान्सूनकडून किंवा या अतिवृष्टी करून कसल्याही प्रकारची अपेक्षा नाही, कारण मान्सूनमुळे आता मोठ्या प्रमाणावर शेतीचं नुकसान झालेलं आहे आणि हे नुकसान आता भरून येणार नाही. शेतकऱ्यांना फक्त आता जी आहे ती सरकारकडून अपेक्षा आहे. सरकारनं जे आहे ते हेक्टरी एक लाख रुपयाची मदत करावी अशी आता कुठेतरी शेतकऱ्यांमधून मागणी होत आहे, कारण खरीपामुळे प्रचंड नुकसान झाले, नदीकाठच्या शेती खरडून गेलेल्या आहेत, केवळ पिकच गेली नाही तर पिकासोबत माती देखील वाहून गेलेली आहे आणि हे झालेलं नुकसान हे भरून न निघणारं नुकसान आहे अशी शेतकऱ्यांची भावना आहे. आता राज्य सरकार यावर काय निर्णय घेते हे पाहावं लागेल, परंतु सध्या तरी मात्र शेतकरी प्रचंड हवालदिल आहे आणि सरकारवर अपेक्षा ठेवून आहे.
NavaRashtra साठी डॉक्टर धनाजी चव्हाण, Parbhani.
जय जिजाऊ जय शिवराय. आमच्या चुडावा मंडळामध्ये अतिशय तीव्र प्रमाणामध्ये हे तिसरी ती चौथी वेळ झाला अतिवृष्टी झालेली आहे. पहिल्यांदा पासष्ट मिलीमीटर झालं, दुसऱ्यांदा बहात्तर मिलीमीटर झालं, पंच्याऐंशी मिलीमीटर झालं आणि रात्रीपासून आता साठ ते पासष्ट मिलीमीटर पाणी आमच्या चुडावा मंडळात पडलेलं आहे. तरी जसं पंजाबला एका एकरला म्हणजे चाळीस आरला पन्नास हजार रुपये मदत देतात, तसं आम्हाला एका हेक्टरला सव्वा लाख रुपये मदत मिळाली पाहिजे. महाराष्ट्रामध्ये ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे. आणि मागच्या वेळेस जे बावीस दिवसाचा खंड होता, वैयक्तिक क्लेम होते, शासनानं आणि कंपनीनं दोघांचं साटलोट होतं. हा माझा थेट आरोप शासनाला आणि कंपनीवाल्याला आहे. आमचे तीन स्टिकर न बंद करता पुन्हा चालू करण्यात यावे. आम्हाला एका हेक्टरला चाळीस हजार रुपये पीक विमा तात्काळ मिळाला पाहिजे, कारण आम्ही प्रत्येक गोष्टीची जीएसटी भरतो आणि पीक विम्याचे सुद्धा आम्ही पैसे भरलेले आहेत. नागपूरला पाचशे रुपये हेक्टरी पीक विमा आहे आणि मराठवाड्याला तेराशे रुपये प्रति हेक्टरी पीक विमा आहे. मराठवाड्यातल्या शेतकऱ्यांना काय पाप केलं आहे का? हे रामाचं सरकार आहे, तर यांना मी ओपन चॅलेंज करत आहे. शेतकऱ्यामध्ये, रामाच्या राज्यामध्ये, शिवाजी महाराजांच्या काळामध्ये आणि बळीराजाच्या काळामध्ये जेव्हा जेव्हा अतिवृष्टी झाली किंवा कोरडा दुष्काळ पडला त्यावेळेस सरसकट कर्जमाफी झाली. आतापर्यंत कितीतरी ढोरं मेले, शेतकऱ्यांनी फाश्या घेतल्या. आता विचार करा, शेतकरी जर वाचला तर सगळं जग जगेल आणि शेतकरी जर मेला तोच ह्या पिकांचं समजा आता मला सांगा, सोयाबीन गेलं आमचं, सोयाबीन गेलं, कापूस गेला, आमचं ऊस गेलं, संत्रा गेलं, मोसंबी गेलं, आमचा उदर आमचा उदरनिर्वाह कसा करायचा? आणि ज्या ज्या जमिनी खरडून गेलेल्या आहेत त्यांचा सुद्धा मोबदला राज्य शासनानं आणि जिल्हा प्रशासनानं दिला पाहिजे. कारण आता तुम्ही गांभीर्यानं घ्यायची वेळ वेळ आलेली आहे. महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये नेपाळ सारखी परिस्थिती तुम्ही करू नका, कारण हे राष्ट्र शेतकऱ्यांचं आहे. शेतकऱ्याला तुम्ही वाटोळं करू नका, शेतकरी वाचवा. सरकारला आम्ही शंभर टक्के सरकारचा आभार प्रदर्शन करू, पण नेपाळ सारखी परिस्थिती तुम्ही आणू नका, कारण आमचे ढोरं मेलेत, सगळं आम्ही संपवले गणती आहेत. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, कर्जमाफी माफी, पीक विमा आणि तात्काळ ओला दुष्काळ लागू करा आणि एक हेक्टरला ए सव्वा लाख रुपये तुम्ही दिले पाहिजे. जय जवान जय किसान.
काल रात्रीपासून चुडावा व प- पूर्ण मंडळामध्ये अतिवृष्टी अ, सदृश्य पावसामुळे शेतीचं अतोनात नुकसान झालेलं आहे. तरी शासनाने प- याची गांभीर्याने दखल घेऊन शेतकऱ्याला तात्काळ हेक्टरी एक लाख रुपयाची कमीत कमी मदत करावी आणि ज्यांचे जनावरं आणि जे पूर्ण जमीन खरडून गेलेली आहे त्याचा शासनाने तात्काळ सरसकट पंचनामा करून शेतकऱ्याला तात्काळ अ, मदत अ, जाहीर करावी ही अ, मागणी.